निसर्गरम्य समुद्र किनारे वळणा वळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन ए सी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्याण्णव पंचाहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय ना देवगड येथील स्वामी भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने

Um

आपल्या देशामध्ये केंद्रामध्ये अगर चारशे पाच जागा असत तर बंधू मग तुम्हाला आत्ताचे सगळे निर्णय कुठलेही दबावाखाली न येता आपल्या देशासाठी जे घेऊ शकले असते यासाठी ते लोक तुमचं समर्थन मारत यासाठी ते, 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 या ते चारशे पार मारत गेली दहा वर्ष देवराजे एकोणीस पडेल किंवा दोन्ही ते चोवीस पडेल निवडणुकी होईल पडेल आपण देशाचे नागरिक म्हणून या देशामध्ये आपण स्थिर सरकार दिलं त्याचे कित्येक फायदे तुमच्या नजरेसमोर आता आपल्या आपल्यासमोर आहेत अशा कित्येक योजना आहेत ज्याच्यामुळे भारतीय कधीतरी तुम्ही बसून त्याचा हिशोब लावा भारत सरकारच्या एवढ्या योजना माझ्यासाठी चालू आहे त्या चा योजनेच्या माध्यमातून माझ्या घरामध्ये एवढी एवढी योजना माध्यमातून मला फायदा होत आहे त्याचा कधीतरी टोकन मारा हिशोब मारा तेव्हा तुम्हाला कळेल की देशामध्ये स्थिर सरकार का आपल्याला पाहिजे होत आणि ते वक्तव्य अजून चुकून मोदी साहेबांनी केलं असतं आज देशा तो वे तो परिस्थिति मी मोदी क्या ने बोलता है कि एक तरी ऐसा होता मोदी साहब ने के लिए तुम्ही सांगताय ना की भारतीय जनता पक्ष आणि एनडीए सरकार अगर देशामध्ये आलं तर आमचे संविधान बदलला चला आम्हाला पुरावा द्या तुम्हाला कुठलीही योजना घेण्यासाठी कसे जातीचा मित्र पक्षांमध्ये आल्यामुळे आज अमेरिकेमध्ये जाऊन राहुल राहुल गांधींनी धोक्याची घंटा आपल्याला असूच शकत नाही अजून अजून आपल्याला

आरक्षण उद्या राहुल गांधी काँग्रेस पक्ष आणि त्यांचे मित्र आणि महाविकास आघाडीचे लोक सत्तेमध्ये आल्यानंतर आणि ते सभागृह तुम्हाला बघण्याची संधी मिळणार आहे का हा साधा फक्त प्रश्न तुम्ही विचार राहुल गांधी आणि सोनिया गांधी जे बोलायचे ते मनमोहन करून करायचे त्यांना तर रिमोट कंट्रोलवर तर मनमोहन सिंगच्या दूरदर्शन एनडी होऊन जायचं अशी परिस्थिती तुम्हाला मिळालेलं जे आरक्षण आहे हो ते संपलाय जमा समजा असा विचार तुम्ही घेऊन त्या गावाकडे गेलो पाहिजे आमच्या अंकुशिंगचं भाषण अंकुश जाधवांचं भाषण आमच्या त्या मिली कुलकर्णिधींचं भाषण आवर्जून तुम्ही ऐकला तरी तुम्हाला इतिहासाचे पुरावे दिलेले आहेत ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपले महापुरुष आणि आपलं देव मानतो जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तर काँग्रेस पक्षाने काय हाल केले कसा त्यांच्या विरोधात भूमिका घेतली हे असंख्य उदाहरण आमच्या माझ्या सहकार्य तुमच्या समोर दिलेलं आहे आणि हे काही काल्पनिक उदाहरण नाही एक उदाहरण इतिहासामध्ये या नोंद मिळून पाहिजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या विरोधात काँग्रेस पक्षाची भाडेने राजकारण कसं त्याची उदाहरण इतिहासामध्ये नोंदायला पाहिजे आम्ही काय इथे फक्त पेटवण्यासाठी आणि तुम्हाला भडकवण्यासाठी बोलवलं नाही पण तुम्हाला खरं कळलं पाहिजे त्या मोदी काय काही आपल्या दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पंतप्रधान म्हणून असो किंवा गुजरातचे मुख्यमंत्री असताना एक

कांग्रेस का एक नेता तुम्हारे हो सकते आत्मविश्वास हॉस्पिटल सामू शको नहीं डॉक्टर बाबा साहब आंबेडकरण अमेरिका ने तुम्हारा एक साधा प्रश्न सुबड़ अमेरिके में राहुल गांधी ने वक्तव्य वक्तव्य होईल राहुल गांधीनी त्याचं स्पष्टीकरण दिलं आहे का तुने तुने ते वक्तव्य नाकारलं आहे का कुठलाही काँग्रेस पक्षाच्या नेत्या मंडळाने बोलवा तुम्ही आवडून तुमच्या गावात आला विचारा ते बाबा तुमच्या राहुल गांधी माझ्या मुलेसोबत आरक्षण आहे त्याबद्दल तुझी भूमिका तरी सांग तू काय करणार आहे अहो आपण अशा तरी बाबी ठरलो એ તો વિચારલેલા છે નિમળકિત લોકબોલે ચાલે નથી કે આગદર ભારતીય જનતા પક્ષના એટીએના કાર્યકર્તણે જેર કોલતેન કરેલે જිත કુતે પૂરેલા નહોતા કે આપણે લેખ મંડળી સંવિધાન બદલનાર છે ઓ કદી આપણા નિર્ણય ના છેવા આપકુ જાગવાનો વિચાર घटना आतापर्यंत कितींदा कोणी बदलली मिळेल कोणतरी काय हे कधीतरी देशाला आणि या जनतेला कळलं पाहिजे काँग्रेसची आतापर्यंत कितींदा घटना बदलून दाखवली आणि त्या तुलनेमध्ये आमचा भारतीय जनता पक्ष आणि एनडीए कधीही त्या संविधानाकडे वाट व्हायला पाहिलं नाही त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे त्याला सार्थ अभिमान आहे म्हणून बांधवानो जे आरक्षण बचाव राहिली काय काढली तुम्हाला काही गोष्टी कळल्या नाही तुमच्या समोर येतात भाग्य करतात तुम्हाला घाबरवतात तुमच्यामध्ये भीती निर्माण करतात आणि स्वतःच्या पक्षाला फक्त मतदान मिळून घेत तर तुम्ही ते अवक्य विचारला पाहिजे अहो सगळ्या योजनांच्या वाटून घेवा तेव्हा तुमच्या खर तो आम आरक्षण घर है का हमें घर नही जे जे आरक्षण आम्स मधे आरक्षण का लाभ देना जो कोई समाज है तो प्रत्येक तो खड़का पाजे कांग्रेस पक्ष आरक्षण बदल घरवे कभी नहीं आणि ज्यांना जण आरक्षण पाहिजे अशी मागणी करणाऱ्या प्रत्येक समाजाने या आंदोलनाच्या निमित्ता निर्णय त्या निमित्ताने परत घरी जात असताना आपल्या आपल्या कार्यकर्त्यांना आणि आपल्या आपल्या समाजाला जागरूक केलं पाहिजे त्यांना जागा केला पाहिजे ते आज आपल्या देशामध्ये राहुल गांधीच्या विचाराचे नेते म्हणजे देशाचं नेतृत्व करून राहत आहेत जे उद्या सत्तेमध्ये चुकून आले तर आपल्या हक्काचे आरक्षण घालून टाकतील एवढी जागरूकता तुमच्या सगळ्यांमध्ये असली पाहिजे आज आपल्या देशाचे नेतृत्व अशा नरेंद्र मोदी साहेबांचे आहे ज्या मोदी साहेबांनी नेहमी आरक्षणाचं संरक्षणच केलेला आहे जो दा वर्षा तुम्हें घर्णय पहा तुम्हारा स्पष्ट करे में जो पर आगर मोदी साहब जोपर्य भारतीय जनता पक्ष नेतृत्व आए सरकार या जो पर राज्य करे नेतृत्व करे तो हक्का आरक्षण आई हाथ जाऊ शकना नहीं जो शब्द तुम्हें निर्णयपण तुम्हारा देते शब्द देते

आमच्या एकमेव एमडीए मध्ये आम्ही आमचा गटबंधन आहे जे विश्वास आम्ही तुम्हाला हा शब्द देऊ शकतो आज कुठलाही आमचा महाविकास आघाडी असो इंडिया तुम्ही असा शब्द त्यांचा व्यासपीठावर त्याला नेमका तुम्ही प्रवृत्त केला पाहिजे तरच तुम्ही जागरूक जागरिक आणि जागरूक समाज म्हणून तुम्ही ओळख नका म्हणून बांधवांनो भगिनीनो आणि तरुण मित्रांनो आम्ही जाता जाता तुम्हाला एवढच विश्वास देतो

मला हे शक तो माझं आरक्षण घालवणार नाही तो जास्त नेत्याचा घेत तर तो मतदान मारण्यासाठी माझ्या उभा उभारा असं तुम्ही भडकाव करायला सांगितलं पाहिजे आरक्षण बचा जावं अशी अपेक्षा तुमच्याकडून या निमित्ताने व्यक्त करतो परत एकदा जे नेते मंडळी जे जे समाजाचे प्रतिनिधी आमच्याकडे आम्हाला समर्थन दिलं आमच्या बरोबर राहिले त्या सगळ्या जणांच मी मनापासून आभार मानतो तुम्ही प्रत्येकाने या आरक्षण बचाव रॅलीला किती घेऊन ते समर्थन दिलं तुम्हाला प्रत्येकाचं मी मनापासून आभार साई कम्प्युटर सेल्स अँड सर्व्हिस शॉप अँड लॅपटॉप मॉल आमच्या सर्व्हिसेस नवे जुने कॉम्प्युटर डेस्कटॉप लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्री नंतर सेवा नवे जुने कॉम्प्युटर डेस्कटॉप लॅपटॉप रिपेअर करून मिळतील सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे रिपेअर व वार्षिक तपासणी लॅपटॉप डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध जुने नवे डेस्कटॉप लॅपटॉप बाय बॅक विकत घेऊ ऍज पर व्हॅल्युएशन तसेच सर्व प्रकारच्या वायर व वा कनेक्टर अँटी व्हायरस पेन ड्राईव्ह कीबोर्ड माउस युपीएस सारख्या इतर वस्तू सुद्धा योग्य दरात उपलब्ध ॲड्रेस मेस्त्रीचा रूम नंबर दोन नियर रॉयल बेकरी अँड अन्नपूर्णा किराणा स्टोर कॉलेज रोड देवगड एकेचाळीस सहासष्ट तेरा मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट